नमस्कार, मी सारिका आणि सारिका छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज आहे मंगळवार. शुक्रवारमध्ये सगळ्यांचे कुंचम पूजन होत नाही आहेत, मग त्यामुळं परत वाढ वाढतायत. जसं घेताय तुम्ही, जेवढं प्रेम तुम्ही देताय ना तेवढं तेवढं ते वाढतच आहे. तर म्हणून मी मंगळवार आणि शुक्रवार दोन्ही दिवस आता कुंचमची पूजा करायचं ठरवलेलं आहे, तुमच्यासुद्धा आणि माझ्यासुद्धा. माझा रोजचाच असतो, पण तुमचासुद्धा आता मंगळवारी पण मिळेल आणि शुक्रवारी पण मिळेल. कुंचमवर सुंदर ऑफर चालू आहे. पहिला व्हिडिओ बघितलाच असाल. थोडंसं सामान तुम्हाला आणि कुंचम घेणं महत्त्वाचं आहे, सामान परत तुम्ही वाढवू शकता त्याच्यामध्ये. तर फक्त आणि फक्त किंमत ठेवलेली आहे पंधराशे रुपये आणि हा जो आपला कुंचम आहे तो आहे पंचवीसशे रुपये. जर तुम्हाला चांदीचा कॉईन हवा असेल तर एकतीसशे रुपये किंमत आहे. तर चला बघूया आपण जय माता लक्ष्मी कसं काय आपण पूजा करतोय ते. तर नेहमीप्रमाणे ही माझी लक्ष्मी ही मस्तपैकी सजलेली आहे आणि तिला यावेळी वेणी मिळालेली आहे, गुलाब मिळालेले आहेत, कमळं मिळालेली आहेत, सगळं काही मिळालेलं आहे. एवढी माता लक्ष्मी ही आता आपल्याला भरभरून साथ देत आहे, त्यासाठी thank you universe आणि thank you माता लक्ष्मी. तर बघा किती गोड स्माईलमध्ये ती हसत आहे, का तर तिला मिळाली आहे तिच्या आवडतीची वेणी. इथं आपण ठेवली आहे नेहमीसारखी तांदळामध्ये घरातली लक्ष्मी, अष्टलक्ष्मी दीपक, गजलक्ष्मी दीपक हे सगळं आपण लावून घेतलेलं आहे. आता इकडं आहेत पूजेसाठी हे तुमचे सगळ्यांचे, हे बघा, हे आता हे होणार नाही आणि वर इकडं हे एवढे सगळे जवळजवळ चाळीस ते पन्नास कुंचम मी आत्ता घेतलेले आहेत. तर त्याची सगळ्याची तुमची पूजा आता करायची आहे आणि माझाही कुंचम कसा भरायचा, उत्तर पूजा कशी करायची हे आता सगळं तुम्हाला दाखवायचं आहे. पण त्याआधी एक अजून गंमत दाखवते तुम्हाला, तो म्हणजे हा राजस्थानी पूजेचा सेट हा आपल्याकडे आता आलेला आहे. तर स्टीलमध्ये आहे हे, मस्तपैकी ह्याच्यावर तुम्हाला पेंटिंग मिळेल. उगाच घासायचा ह्याचा त्रास घ्यायचा नाही आणि ते प्रश्न विचारायचे पण नाही. ते बघा अशा सुंदर मिनार वर्क असणाऱ्या या दोन वाट्या आहेत, निरांजन आहे आणि त्याचबरोबर आपण नवीन चालू केला आहे ते म्हणजे चांदीतला असा स्टँड असणारी गणपती आणि लक्ष्मी अतिशय महत्त्वाचे आहे. मस्तपैकी पूजा करून देईल. कुंचम बरोबर सुद्धा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. तर या ठिकाणी आहेत हे हळदी कुंकाचे करंडे की लक्ष्मीची पावलं आणि हळदी कुंकाचे करंडे. तर हे बघा याप्रमाणे ह्याच्यात हळद आणि ह्याच्यात कुंकू हे भरलेलं आहे. आपला हा कुबेर पाट आहे त्याच्यावरती आज मी ते ठेवलेलं आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपला कुंचम भरायला. आज या सुंदर अशा ताटातच मी कुंचम बसवणार आहे, त्यामुळे आज विड्याची पानं ठेवत नाहीये. इथं हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेत आहे आणि मग त्याच्यावर आपल्या कुंचमची स्थापना आपण करायची आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा ठेवून घेतली आहे आपण प्लेट आणि त्यानंतर सगळ्यांनी व्यवस्थित बघा, आपल्या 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 ह्याला जसं आवडेल आपल्याला तसं आपण करायचं असतं, असं काही नाही. ती सेवा आहे माता लक्ष्मीची. आणि त्यावर ठेवला आहे हा कुंचम. तर या प्रकारे कुंचमला मस्तपैकी असं दरवेळी गंध लावून घ्यायचं, टिळा लावून घ्यायचा, सहाणेवरचं गंध, कुंकू किंवा काय असेल ते तुमचं त्याप्रमाणे याप्रमाणे त्याला सर्व पहिल्यांदा लावून घ्यायचं किंवा या प्रकारे त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर कुंचम भरतो कसा हे तर आता सगळ्यांना समजलेलं आहेच, पण कुंचमची उत्तर पूजा ही आपल्याला कोणाकोणाला अजून समजलेली नाहीये. तर ते सगळेजण सारखे विचारतात की ताई कुंचमची उत्तर पूजा कशी करायची असते किंवा त्यातलं अत्तर कसं वापरायचं असतं, हे तुमचे थोडेसे प्रश्न आहेत. तर अत्तर हे आपल्याला कुंचमला फुल वाहताना किंवा आपण या माता लक्ष्मीचा अभिषेक करतो, पहिल्यांदा तिला दुधानं पाण्यानं आंघोळ घालतो, अभिषेक करतो, त्यावेळी फुलानं त्यांना फक्त अत्तर लावायचं आहे, ते त्यासाठी ते अत्तर आपल्याला दिलेलं आहे. बघा किती गोड दिसते ही लक्ष्मी. आणि सगळ्यात एक चांगली तुम्हाला हे सांगायचंय म्हणजे की दिवाळीमध्ये तुम्हाला आपली जशी स्वामी मूर्ती आहे त्या प्रकारे प्रत्येक दिवाळीला तुम्हाला वापरता येईल अशी लक्ष्मीची मूर्ती सुद्धा घेऊन आपण लवकरच येत आहोत. तर चला कुंचम भरून दाखवतेच, मी दरवेळीच दाखवते कुंचम भरून, पण यावेळी तुम्हाला कुंचमची उत्तर पूजा पण कशी करायची ह्याची पण माहिती तुम्हाला इथेच दिली जाईल. तर बघा किती सुंदर आहे ही राजस्थानी प्लेट. कुणाला हवी असेल तर गुरुवारचा लाईव्ह चुकवू नका. सॉरी. तर चला पहिल्यांदा वाहून घ्यायचं आहे आपण यामध्ये हळदी कुंकू दरवेळी सारखं, आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा घ्यायचे आहेत ते तांदूळ, आणि तांदूळ आपल्या उजव्या मुठीमध्ये घेऊन या प्रकारे यामध्ये घालायचे आहेत. आपण तीन मुठी घालू शकतो, दोन मुठी घालू शकतो, जसं आपल्याला वाटत असेल किंवा जेवढी मोठी मूठ आपली असते त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपलं सगळं सामान जे तुम्हाला त्याच्याबरोबर मिळतं की ह्याच्या बीज, कमळगट्ट्याचा बीज मिळतो, ते घालून घेऊ शकता. परत एकदा त्याच्यावर आपण तांदूळ घालू शकतो. त्याचप्रमाणे मग कवड्या, जे कवड्या आणि गोमती चक्र अतिशय महत्त्वाची आहेत लक्ष्मी कुंचनसाठी. आणि हे देवानच खजाना जरी समुद्राचा असला तरी तो देवीसाठीच बनवलेला आहे किंवा ते सगळेजण माता लक्ष्मीचे भाऊबंद आहेत, त्यामुळं ह्याच्यात वापरण्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हे नाहीये, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि हे बघा, प्रत्येक वेळी आपण आपल्या जे साहित्य आहे ते गंगाजलानं किंवा साध्या वॉटरनं धुवून घ्यायचं, त्याला परत हळदी कुंकू लावायचं आणि मगच ते कुंचममध्ये भरायचं आहे. यावेळी मस्तपैकी तुम्ही जप करू शकता, श्रीसूक्त लावू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता. आता दोन्ही कामं एकदम करणं हे काही मला शक्य होत नाहीये, त्याच्यामुळे मी तुम्हाला ब भरत भरत बोलत बोलत सांगत आहे. तर जे काही तुम्हाला कुंचममध्ये सामान मिळालेलं आहे त्या प्रत्येकाचा एक अर्थ आहे, त्या अर्थासकट तुम्हाला मी एखादा व्हिडिओ नक्कीच टाकेल की या प्रत्येक गोष्टीचा काय अर्थ आहे, का कुंचममध्ये भरायचा आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी नक्कीच देईल. तर चला, या प्रकारे काळ्या गुंजा, पंचरत्न, जे काही तुमच्याकडं सामान सगळं मी दिलेलं आहे हे संपूर्ण सामान या कुंचममध्ये आपण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा वरती त्याच्या आपण तांदळाची रास भरायची आहे. आता आपल्याला थोडासा जागा राहील इथपर्यंत तांदळाची रास आपण भरून घ्यायची आहे. आता त्यानंतर त्याच्यावर आपण बसवायचा आहे तो म्हणजे आपला मोती शंख आणि आपला विष्णू शंख. अतिशय महत्त्व आहे कुंचम सेवेमध्ये विष्णू शंख आणि लक्ष्मी शंख या गोष्टीला सहजपणे उपलब्ध होणाऱ्या या गोष्टी आहेत, त्यामुळं सर्वांनी या जरूर हे करा, काहीतरी चुकीच्या माहितीला हे जाऊ नका. त्याचबरोबर आपला येतो तो लक्ष्मी कॉईन, तर कॉईन सुद्धा आपण या दोघांच्या मध्ये किंवा मागं या प्रकारे लावून घ्यायचं आहे. जसं आपल्याला आपल्याला योग्य वाटतं त्याप्रमाणे ही पूजा करायची असते. आता इत चांदीचं सगळं पाहिजेच असं काही नाही, एकच कॉईन एवढा चांदीचा ठेवला तरीही बास होतो. आणि ज्यांना ज्यांच्याकडं आहे म्हणजे ऐपत आहे की तुम्हाला सगळं चांदीचं तुम्ही घेऊ शकता तर ते सुद्धा तुम्ही इथं ठेवू शकता. हे माझ्याकडं आहे ते सगळं इमिटेशनचं आहे की जर्मन सिल्वरचं आहे की ज्याच्यातली मी फुलं सुद्धा तुम्हाला देत आहे त्यातलं आहे, कारण हे सगळं घरामध्ये आपल्या असतं आणि आपण ते ठेवू शकतो, पण एक आपला आनंद म्हणून आपण या प्रकारे करायचं आहे. तर आता यावेळी मिळाली आहे ही छोटूशी वेणी की जी मी हिला अर्पण करू शकते, कुंचम सेवेला अर्पण करू शकते, अशी ही छोटीशी वेणी मला मिळालेली आहे. तर त्याचबरोबर एकदा आपण त्यांना फुल अक्षदा वाहून घ्यायच्या, पुन्हा एकदा हळदी कुंकू वाहून स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि नंतर तुमचा तुम्हाला जे काही डेकोरेशन करायचं असतं, जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ते डेकोरेशन, आणि सगळ्यात प्रिय आहे तिला कमळाचं फूल, आणि तेही आज आपल्याला मिळालं आहे. साताऱ्यात कमळाचं फूल मिळणं ही अशक्य गोष्ट असती, पण तीही आपल्याला स-, सग-, मिळालेली आहे. तर चला आता यापुढं आपण आपली सजवा सजवी चालेल. मी कुंचम सजवत आहे. माझा मान मंत्र जो आहे तो मी नंतर म्हणेल. तुम्ही जय माता लक्ष्मी किंवा तुम्हाला जो आवडेल तो किंवा श्री सूक्त या गोष्टीचा तुम्ही जप करू शकता. मला तुम्हाला सांगायचं आहे की उत्तर पूजा कशी करायची, त्यामुळं मी बोलत बोलतच तुम्हाला उत्तर पूजा कशी करायची हेही सांगणार आहे. तर शुक शुक्रवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी, बरं कधी कधी भरू शकतो आपण, शुक्रवारी भरू शकतो, मंगळवारी भरू शकतो, पौर्णिमेला भरू शकतो, अष्टमीला भरू शकतो आणि रोज सुद्धा देवात भरून ठेवू शकतो. फक्त रोजच्या रोज त्यातलं काढायचं नाही, तसंच ठेवायचं, फुल अर्पण करायचं आणि मंगळवारी किंवा शुक्रवारी एका दिवशी आठवड्यातला एक दिवस आपण त्याच्यातलं सगळं हे करायचं, काढायचं आणि कुंचम परत भरायचा असतो. तर या प्रकारे या या वेळेला सुंदर अशी गुलाबाची फुलं, सर्व फुलं तिच्या म्हणण्यासारखी मिळालेली आहेत. जी माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे तर ती गुलाबाची फुलं सुद्धा आपल्याला मिळालेली आहे. तर ते कुंचमला या प्रकारे मी सजवून घेत आहे. हा, उत्तर पूजा कशी करायची, तर दुसऱ्या दिवशी सकाळी हळदी कुंकू दाख हळदी कुंकू व्हायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यातल्या ज्या गोष्टी आहेत जे मी तुम्हाला पोटली दिली आहे त्यामध्ये व्यवस्थित ठेवून त्या आपल्या लॉकरमध्ये ठेवायच्या, कारण इतक्या वेळा पूजा करून करून त्या माझ्याकडनं तर सिद्ध होऊन आलेल्याच असतात, पण वर तुमच्या पण घरात त्या सिद्ध झालेल्या असतात. त्यामुळं या प्रकारे आता मी सुंदर हे करून घेतलंय. तर साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि बस साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि कुंचम आपला सर्व तांदूळ बाजूला ठेवायचे. तेच तेच तांदूळ वापरले तरी चालेल, प्रत्येक वेळी वेगळे वेगळे तांदूळ तुम्ही वापरले तरीही चालेल, दोन्ही एकच आहे. तर या प्रकारे मस्तपैकी कुंचम भरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, वेणी मी म्हटल्यास नंतर घालते तुम्हाला दाखवल्यावर. या प्रकारे सुंदर असा कुंचम आपला भरून झालेला आहे. उत्तर पूजा करताना तर दाखवून ते सगळं ठेवून द्यायचं, अत्तराची बॉटल वगैरे त्यातच ठेवायची. आता हे आहे आपलं नवीन प्रोडक्ट्स, ते म्हणजे बघा चांदीची माता लक्ष्मी आणि गणपती. तर त्यालाही मी आजपासून इथंच माता लक्ष्मीपाशीच हे करायला सुरुवात केले. तुम्ही हे कुंचम बरोबर घेऊ शकता, कारण स्वतः गणपती आणि लक्ष्मी जिथं येतात तिथं बाकीच्या कशाचीच आपल्याला गरज पडत नाही की चांदीच्या वस्तू हव्यात नाही. आणि चांदीची वस्तू ही ना आपल्या संपूर्णपणे आपल्या ऐपतीची गोष्ट आहे. आणि मी लक्ष्मीच्या समोरच सांगते की बाबा ह्याला फार खर्च आहे किंवा फार भांडवल गुंतवत बसावं लागतं आणि ते माझं काम नाही. आणि शीतलताईंकडे आपल्या आहेतच सगळ्या चांदीच्या वस्तू, तर तुम्ही ते तिकडण्या त्यांच्याकडनं सुद्धा चांदीच्या वस्तू कुंचम वगैरे काय असेल ते घेऊ शकता. पण माझ्याकडे चांदीच्या वस्तू म्हणजे कॉईन मिळेल तुम्हाला आणि आता ही नवीन चालू झालेली लक्ष्मी गणपतीची चांदीची फ्रेम मिळेल तुम्हाला. तर या प्रकारे शनिवारच्या दिवशी तिची उत्तरपूजा करायची असते, ते सगळं ठेवून द्यायचं आणि जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा परत हे करायचं. आता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो असेल, जे काही असेल ते याप्रमाणे सुंदर असं करून घ्यायचं. आणि दिवे नऊ हे महत्त्वाचे आहेत. पंतीचे हे छोटे दिवे आपल्याकडं अगदी माफक दरामध्ये मिळत असतात. तर नऊ दिवे मात्र कुंचमची सेवा करताना जरूर जरूर लावावेत. तर आता मी ही वेणी हिला घालून घेते, म्हणजे आपली पूजा ही पूर्णत्वाला जाईल. तर छान प्रकारे वेणी, गजरा आणि या सगळ्याचा सुवास आणि घमघमाट यांना इथलं वातावरण एवढं शुद्ध झालेलं आहे की निशब्द काही बोलता येणार नाही असं निशब्द हे वातावरण इथं आपल्या इथं निर्माण झालेलं आहे. तर चला या प्रकारे सगळेजण कुंचमची पूजा करत जा. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या हौसेप्रमाणे आपण पूजा करायची आहे. तर बघा वर्ण, ही माता लक्ष्मी ही आपल्या सगळ्यांना किती सुंदर स्माईल देते, किती सुंदर गोड आहे ती. त्यानंतर आपली घरातली लक्ष्मी ही तांदळामध्ये बसवायची. त्यानंतर गजलक्ष्मी आहेत, गजलक्ष्मी दीपक आहे, अष्टलक्ष्मी दीपक आहे, जे काही आपल्याकडे असेल ते आपण लावायचं आहे. आणि इथं सुंदर प्रकारे राजस्थानी ताटलीमध्ये मी तिची स्थापना आज केलेली आहे कुंचम सेवेची. आणि हे चांदीचे गणपती आणि लक्ष्मी याची छोटूशी फ्रेम सुद्धा यातच मी ठेवलेली आहे, तुम्हीही घेऊन त्यामध्ये ठेवू शकता. इथं हळदी कुंकू आहे आणि कुबेराचा पाट आहे. तर या संपूर्ण प्रकारे माझी पूजा ही झालेली आहे आणि आता तुमच्या कुंचमची पूजा करायला आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सुंदर अशी तुमच्या सगळ्यांच्या कुंचमची पूजा झालेली आहे. ज्याचे त्याचे गोत्र, ज्याची त्याची नावं त्यामध्ये घातलेली असतात. त्याच्याबरोबर मी तुम्हाला तांदूळ दे दिलेले असतात. कुंचममध्ये मी तांदूळ टाकले ते परत तुम्हाला पुडीमध्ये घालून मी देत असते. तर चला त्याचबरोबर आपण एक एक फूलसुद्धा सगळ्यांच्या कुंचमला वाहूया. गुलाबाचं फूल असंच तुमच्याकडं पर्यंत ते पोचेल.
तर ते तुम्ही जपून ठेवू शकता की जेव्हा पहिल्यांदा आपला कुंचम हे झाला त्यावेळचं ते फूल असेल म्हणून जपून ठेवू शकता. प्रत्येकाची चिठ्ठी प्रत्येकाच्या ह्याच्यात आहे. आपण पॅकिंग करताना काढूया, पण तोपर्यंत प्रत्येकाचं नाव गोत्र सगळं त्याच्या त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. तर कुंचम सेवा ही एवढी सुंदर सेवा आहे की माता लक्ष्मीला लवकरात लवकर प्रसन्न करून घेण्याचा घेण्याचं हे एक उत्तम सा उत्तम सेवा आहे असंच मला वाटतं. तर सगळ्यांनी कुंचम सेवा घेत जा आणि माझी इच्छा आहे की गोरगरिबांपर्यंत ही कुंचम सेवा पोचावी आणि प्रत्येकाला त्याचा लाभ घेता यावा, यासाठी ही कुंचम आपण कमी किमतीमध्ये सुद्धा ठेवलेलं आहे. आणि त्याबरोबरच सगळ्या माझ्या छोटीशा आशाच्या लक्ष्म्यांना एक एक गडवाल साडी सुद्धा ठेवलेली आहे. तर चला आता खूप उशीर झालेला आहे आणि सगळी तुमची पूजा, सगळ्यांची पूजा ही पूर्णपणे झालेली आहे. तर आता तुमचा एक प्रश्न होता शेवटचा, तो म्हणजे एक मिनिट, मला आत्ता तर नाही आठवते तुम्ही काय <laughs> प्रश्न विचारला होता तो, मी थांबले तरी सुद्धा नाही मला आठवते. तर जेव्हा मला आठवेल त्यावेळी मी नक्की उत्तर देईल. तर सुशोभित करणं हे माता लक्ष्मीला अत्यंत आवडतं. लक्ष्मीची पूजा करताना स्वतः सुद्धा व्यवस्थित जेवढा तुम्हाला शृंगार करून बसता येईल तेवढा बसा, कारण माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे सर्व गोष्टी गोष्टी या. त्याचबरोबर माता लक्ष्मीला हे प्रिय आहे की काय करते माता लक्ष्मी, स्वतः चरण दाबत असते आपल्या विष्णू भगवानांचे. त्यामुळं शुक्रवारी जर तुम्ही पूजा करत असाल, मंगळवारी पूजा करत असाल तर कृपया पतिदेव आपले जे असतात त्यांना काहीही बोलू नका आणि जमलं तर त्यांचे पाय दाबा, म्हणजे ही सेवा पूर्ण होते. ज्या लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची आपण पूजा करतो किंवा ज्या मूर्तीसाठी आपण आसुसलेलो असतो तेच जर आपण घरात आपल्या पतीला देव मानून जर त्याचे पाय दाबले पाच मिनिटं तर माता लक्ष्मी आणि विष्णू हे दोघं जण अतिशय प्रसन्न होतात आणि ही आपल्याला पूजा पूर्णपणे लाभकारक होते. जी काही तुमची इच्छा असेल जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्ही इथं बोलू शकता. संपूर्ण आपली पूजा झाल्यावर की जे तुम्हाला हवं आहे ते माता लक्ष्मीकडे मागू शकता आणि लवकरात लवकरच ते सगळं तुम्हाला मिळू शकतं. एवढी उत्तम सेवा आहे ही की कुंचम सेवा. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज ज्यांची ज्यांची पूजा झाली त्यांचे उद्या सगळ्यांचे कुंचम इथनं जातील. शुक्रवारचे झालेले त्यांचे सोमवारी गेले आणि आज आहेत त्यांचे उद्या लवकरात लवकर इथून तुमच्यापर्यंत पोहोचतील की मंगळवार शुक्रवार तुम्हाला कधीही वेळ मिळेल त्यावेळी तुम्हाला परत त्यांची पूजा करता येईल तुमच्यापर्यंत ते व्यवस्थित वेळेमध्ये पोचतील. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर सुद्धा तुम्ही विचारा, प्रश्न विचारा, त्याच्यावर तुम्हाला माहिती दिली जाईल. तर याप्रमाणे आजची माझी गुंजम सेवा ही संपूर्ण झाली आहे. तर अशीच सर्वांची अशीच तुम्हा आम्हा सर्वांची हो, सर्वांना लक्ष्मी, धनधान्य, पुत्र पौत्र, समृद्धी सर्व काही देवो अशीच अपेक्षा माता लक्ष्मीच्या चरणी करून आपले तिन्ही परिवार हे सगळ्याच बाबतीत आरोग्य, आयुष्य या सर्व बाबतीमध्ये आणि पैसा या सगळ्यांना भरभरून जाऊ दे, सगळ्यांवरची कर्ज मिटून जाऊन सगळ्यांना लक्ष्मी प्राप्त होऊ दे अशीच प्रार्थना लक्ष्मी चरणी करून आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय लक्ष्मी माता.